नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Matang समाजाच्या जन आक्रोश मोर्चा संदर्भात सकल मातंग समाजाची बुलढाणा जिल्हा बैठक संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील सकल मातंग समाजाच्या बैठकीचे आयोजन 24 एप्रिल रोजी करण्यात आले होते. ही बैठक संताराम तायडे यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार नामदेवराव ससाने यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव विश्राम भवन येथे पार पडली. या बैठकीला मातंग समाज ज्येष्ठ नेते बबनराव बोदडे, मारोतराव वाडेकर, डॉक्टर अंकुश गोतावले, संजय बोदडे, राज्य समन्वयक तथा संस्थापक अध्यक्ष मातंग समाज समन्वय समिती अनिल साठे, वामनराव बोरसे, महादेवराव अडायके, संजय बापट सर, मुकेश गवई, आशिष सावळे, महिंद्रा वानखडे, वामनराव गुडेकर, मनोहर तायडे, कृष्णा नाटेकर, रणजित सूर्यवंशी, गजानन तायडे, रामेश्वर पाटेकर, संजय जाधव, उमेश बाभुळकर, देवीदास पुटवाईक, शिवहरी अडायके, रेखा निखाडे, सिंधू पद्मने व बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होता. यावेळी संजय बोदडे यांनी प्रास्ताविक व मार्गदर्शन केले. 20 मे रोजी आझाद मैदानावर निघणाऱ्या जनआक्रोश महाआंदोलनामध्ये अनुसूचित जाती उपवर्गीकरण मोर्चा बुलढाणा जिल्ह्यातून 20,000 मातंग बांधव सहभागी होण्याचा संकल्प सदर बैठकीत करण्यात आला.
इंग्रजांच्या स्वाधीन होणारा आमचा वीर फकीरा, महात्मा फुलेंच्या कार्यशाळेत प्रकरण निबंध लिहून सामाजिक अभिसरणाची सुरुवात करणारी मुक्ता, जगबदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव या उक्तीने जाती वर्ग वर्ण भेदाच्या साखळदंडावर घाव घालून शोषण विरहित समाजव्यवस्था निर्माण करणारे तसेच अख्ख्या दलित चळवळीला साहित्याचा संदेश देणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या थोर महान विभूतींना माझा प्रथम अभिवादन. आज सकल मातंग समाजाच्या वतीनं बुलढाणा जिल्हा नियोजित जी बैठक आमचे आदरणीय नामदेवरावजी ससाने, माजी आमदार उमरखेड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संतारामजी तायडे, बबनरावजी बोदडे, डॉक्टर अंकुशजी गोतावळे सर, ताई आणि प्रमुख मान्यवर मंच, समाज बांधव, बंधू भगिनी तथा तरुण युवक मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजा आयोजित जो आरक्षण वर्गीकरणाचा जो मोर्चा 20 मे या रोजी आझाद मैदानावर निघणार आहे, त्या अनुषंगाने ही आज आपली बुलढाणा जिल्ह्यातील बैठक आपण आयोजित केलेली आहे. बांधवांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचं एकीचं बळ या मोर्चामध्ये दिसावं आणि 5 लाख लोकांचा भव्य मोर्चा आझाद मैदानावर निघावा या दृष्टीनं पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सकल मातंग समाज या नावाखाली आपल्या बैठका चालू आहेत. त्या अनुषंगानं आज ही आपली बैठक बुलढाणा जिल्ह्यामध्ये होत आहे. बांधवांनो, या बुलढाणा जिल्ह्यातून मिनिमम 10,000 लोकसंख्येचा बांधव हा आझाद मैदानावर गेला पाहिजे. त्या दृष्टीनं आपण सर्व समाज बांधवांनी, सर्व संघटनांनी एक दिलानं, एक मनानं काम करून मातंग समाजाला अबकड आरक्षण कसं मिळेल या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.